बघा, रामने एक सायकल सोळाशे रुपयास खरेदी केली व काही दिवसांनी वीस टक्के तोटा सहन करून विकली तर सायकलची विक्री किंमत किती सर? काही दिवसांनी वीस टक्के तोटा सहन करून ती विकली. वीस टक्के तोटा, वीस टक्के हे मांडायचे कसे तर वीस छेदस्थानी शंभर, याचा अर्थ शंभरावर वीस रुपये तोटा. शंभरावर जर का वीस रुपये तोटा तर सायकलची खरेदी किंमत सोळाशे आहे. याचा अर्थ सोळाशेवर किती रुपये तोटा, याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. लक्ष द्या, जसं की सोळाशेचा वीस सोबत छेदस्थानी शंभरचा प्रश्नासोबत या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, अंशस्थानी उरलेल्या सोळा आणि वीसचा गुणाकार तीनशे वीस रुपये हा तोटा आहे वीस टक्क्याप्रमाणे येणारा. प्रश्न सायकलची विक्री किंमत किती? खरेदी किमतीमधून अर्थात सोळाशे मधून हा वीस टक्क्याप्रमाणे होणारा तोटा अर्थात तीनशे वीस रुपये वजा करा, उत्तर बाराशे ऐंशी ही त्या सायकलची विक्री किंमत असेल. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.